राज्यातील काही भागात पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पुढील 3 दिवस पावसाची शक्यता. नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातील काही भागात विजांच्या आणि ढगांच्या गडगडाटासह वादळी पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यात पुढील 5 दिवस काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. खानदेशमध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, नाशिक, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज आहे. पुढील 5 दिवस या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातही काही ठिकाणी वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे.